मित्रांनो नमस्कार. तर आपली परसबाग कशी डेव्हलप झाली हे आपल्याला बघायचं आहे. त्या अगोदर आपण पार्किंगच्या बाहेर फुलं लावलेले आहेत. हे बघा, तर कसं मस्तपैकी फुलल्यात बघू शकता. तर आपण आलेलो आहे परसबागेमध्ये आणि हे बघा पपईचं झाड कसं सुराला लागलेलं आहे. हे बघा, इथं पपई झाड आहेत. हे टोमॅटो आहे, टोमॅटो पण छान सुराला लागलेले आहेत. हे बघा, आणि टोमॅटोला आता फुलं पण लागलेली आहेत आणि काही ठिकाणी फळं पण लागायला लागलेली आहेत. बघा कशा मस्तपैकी फुलांच्या तवऱ्या गुच्छ लागलेले आहेत आणि ग्रोथ पण छान आहे. आता हे बघा किती मोठं झाड झालेलं आहे एक एक, हे बघा. आणि विशेष म्हणजे टोटली सेंद्रिय पद्धतीनं आपण केलेलं आहे, रासायनिक खत आपण काही वापरलेले नाही आहेत. तर आपण त्यासाठी आपण खत बनवलेलं आहे, तर ते खत दाखवतो. हे बघा, हे मागल्या वर्षीचं मिरचीचं झाड आहे, तर त्याला पण हे बघा कुठं कुठं मिरच्या लागलेल्या आहेत, फुलं पण चालूच आहेत. तर हे बघा इथं आपण एक खत बनवलेलं आहे आणि हे खतच आपण <clears throat> दोन ते तीन वेळा वापरलेलं आहे. तर चला आपण एक एक काय काय परसबागेत आपण टोकलंय तर बघूया. तर हे बघा, हा दुधीचा वेल आहे आणि दुधीला फुलकळी पण यायला लागलेली आहे. हे बघा, आणि याला आपण काय केलेलं आहे, सर्वसाधारण सुतळीचा आधार दिला जातो, परंतु आपण सुतळीचा आधार दिलेला नाही. हे बघा, इथं पडीक जमीन असल्यामुळं तिथलंच गवत घेतलेलं आहे आणि गवताची येट केलेली आहे आणि त्या येटीचा आधार दिलेला आहे. आणि हे बघा त्याची जी बाळी आहे कशी कसं ग्रीप पकडतंय बघा वेल. हे बघा, हे बघा इथं दुसऱ्यांदा पकडलेलं आहे. आणि आता ही जी तिसरी बाळी आहे ही आता एक दोन दिवसात इथं पकडून जाईल. असं वेल आहे ते आधार पकडतात. आणि हे बघा, याच्या अगोदर आपण इथं तोंडल्याचा पण वेल फेन्सिंगवरती लावला होता, पण तो हा व्यवस्थित नाही भेटला आपल्याला, त्यामुळे याची तोंडलीच मोठी होईना, एकदम छोटी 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 तोंडली आहेत. हे बघा, हे बघा फुल आहे आणि हे बघा अशी मोठीच होत नाही आहेत, त्यामुळे त्याला आपल्याला काढूनच टाकायचं आहे.
तर परसबागेमध्ये आपण टोटल बारा झाडं लावली होती टोमॅटोची. त्यापैकी पावसामुळे तीन झाडं मेली आणि नऊ झाडं आता शिल्लक आहेत. त्याला त्याच्यासाठी आपण मांडव पण केलेला आहे. हे बघा, मांडव केलेला आहे. घरा घरी जे शिल्लक होते बांबू वगैरे आणि लाकडं, त्याचं वा हे करून आपण मांडव पण केलेला आहे. मांडवाची लांबी म्हणाल तर पाच फूट रुंद आहे आणि पंचेचाळीस फूट लांब, म्हणजे जवळजवळ सव्वा दोनशे स्क्वेअर फीटाचा आपण हा मांडव तयार केलेला आहे. तर पण सतरा ऑगस्टला आपण याच दोडक्याचा आपण एक व्हिडिओ केला होता की एक महिन्यानंतर सुप्तावस्थेतलं दोडक्याचं बियाणं उगवलं होतं. तर तो आता किती मोठा झाला आहे बघा. हे बघा, त्याला फांद्या पण साईडला फुटायला लागलेल्या आहेत. आणि याला आपण काय केलेलं आहे, इथे एक हे बघा, इथं लिंबाचं झाड आहे. तर त्या लिंबाच्या झाडाची जी एक फांदी इथून आपण खाली घेतलेली आहे, इथं बांधलेली आहे. आणि आपण काय करणार आहे, याला पूर्ण लिंबाच्या झाडावरती चढवणार आहे. आणि विशेष म्हणजे याला आपण काही खत म्हणजे औषध वगैरे काही मारलेलं नाही अजून. हे बघा कुठंपर्यंत गेलेलं आहे. हे बघा शेंडा कुठंपर्यंत गेलेला आहे. हे बघा, आणि कशी ग्रोथ आहे बघा. आणि दुसरा एक जो दोडक्याचा वेल होता तो बघा इथे आहे. तर तो पण लिंब इथंच लिंबावरती जायला लागला होता. इथं असं त्यानं ग्रीप पकडली होती, परंतु ती आपण ग्रीप सोडून घेतली आणि त्याला ह्या फेन्सिंगवरती मार्गी लावलेला आहे. तर आता याला दोडके पण लागायला लागलेले आहेत. तर तुम्हाला दोडके दाखवतो, तुम्हाला शेंड्याकडून दाखवतो. हे बघा, हा बघा शेंडा किती आहेत बघा. शेंड्याला जसं शेंडा चालू होईल तसं एक दोन तीन चार चार इथं दिसत आहेत. हे बघा, हा हा पाचवा आहे, हा सहा आहे, हा सात आहे, हा आठवा आहे. आणि विशेष म्हणजे आपण कीटकनाशक अजून एकही मारलेलं नाही. एक म्हणजे एकही. हे बघा, आता इथं याला दुसरी ब्रँच फुटलेली आहे, तर तिथं पण याला एक दोडका दिसतोय. हे बघा, हे बघा इथे, तर इथे आहे. नंतर हे बघा, इथे एक ब्रँच निघलेली आहे. इथे पण हे बघा, बारीकसा एक फुलकळीमध्ये दिसतोय बघा दोडका. हे बघा, असं आहे. तर ही दोडक्याची मित्राकडून आपण बी आणले होते दोन चार, त्यापैकी ती तीन टोकले होते, तीनपैकी दोन उगवले होते. आणि हे पूर्ण म्हणजे से सेंद्रिय पद्धतीनं आपण केलेलं आहे. तर छान दोडके लागायला लागलेले आहेत. विषय म्हणजे टोमॅटो पण छान आहे. टोमॅटोची ग्रोथ बघा कशी आहे. आणि रासायनिक म्हणाल तर काही वापरलेलं नाही, फक्त आपण एक शंभर ग्रॅम फक्त या एवढं सर्व परसबागेला म्हणजे कमीत कमी नऊ टोमॅटोची झाडं, पाच पपईची झाडं आणि दोन भो दोडका दोडक्याची झाडं आणि दोन यांना दुधीच्या झाडांना मिळून आपण फक्त शंभर ग्रॅम नऊ चोवीस चोवीस झिरो खत वापरलेलं आहे. म्हणजे ते नाच्या बरोबर आहे, जस्ट एक त्यांना ग्रीप घ्यावी या हिशेबाने. तर बघा ग्रोथ अशी बघत बसावी अशीच आहे. आणि ही अशी आपण पाण्याची सोय केलेली आहे. पाणी आपण सध्या पाटाने देतोय, त्याला ड्रिप वगैरे काय केलेलं नाही. परसबाग असल्यामुळं आपण देतोय पाटानेच पाणी. आणि हे बघा मस्तपैकी म्हणजे पाहिजे तशी ग्रोथ आहे, फुलं मस्त आहे, बघत बसावी अशी हे आहे. हे बघा इथे टोमॅटो पण एक लागलेला आहे. बाकीचे फुलांची गळ झालेली आहे, परंतु एक टोमॅटो लागलेला आहे. बाकीची फुलं वगैरे मस्त आहेत, पानाची साईज भारी आहे, कळी छानपैकी आहे. बघा कशी कळी आहे आणि पानांची ग्रोथ आपल्या वर्षभर भाजीपाला पुरेल किंवा पुरवठा होईल ह्या हिशोबाने. तर हे बघा हा म्हणजे हा घेवडा आहे, हा आता आपण जूनमध्ये टोकलेला आहे. तर याचं दिवाळीपासून जशी पण थंडी चालू होईल दसऱ्यापासून फुलं येऊन फळ द्यायला चालू करेल. तर त्याच्यासाठी आपण मांडव पण केलेला आहे. त्या तिथे पुढल्या साईडला आपण दोडका टोकलेला आहे, दुधी टोकलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण मांडव पण तयार करून घेतलेला आहे. तर मांडव दाखवतो तुम्हाला. पंचेचाळीस फूट लांबी आहे आणि पाच फूट रुंदी, म्हणजे जवळजवळ सव्वा दोनशे फुटाचा मांडव आपण तयार केलेला आहे. हे बघा जे आपल्याकडे जे मांड साहित्य होतं मा हे जे बांबूंचं, तर ते वापरून आपण तयार केलेलं आहे. तर याची ग्रोथ बघा छान आहे. आणि विशेष म्हणजे याला आपण फक्त खतं सेंद्रिय खतं फक्त वापरलेले आहेत, बाकी रासायनिक मॅक्झिमम अवॉइड अवॉइडच केलेलं आहे, घातलेलंच नाही. तर मांडव दाखवतो तुम्हाला कसा केला आहे आपण. दोन दिवस झालं करत होतो, हे बघा असं हे केलेलं आहे. आणि जस्ट आता आपण त्याच्यावरती हे वेल घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता त्यांना आधार मिळाला की ते ऑटोमॅटिक वाढत जातील. हे बघा इथं तुळस पण आहे, इथे कापसाचं एक झाड आहे बघा, त्याला असे लाल बोंड पण आल्यात हे बघा. आणि हे बघा इथं आता कापूस, हे बघा इथं कापूस पण तयार झालेला आहे. म्हणजे ते गाठ तयार झाले, जसं पण ते उमलल तसं त्यातून कापूस आपल्याला भेटू शकतो. घरी आपल्याला वातींना वगैरे, देवपूजेच्या वातींना वगैरे लागत राहतं, तर त्याची पूर्तता घरच्या घरी होऊ शकते. तर हे बघा घेवड्याचा या इथे एक वेल घातलेला आहे आपण आणि इथे तुळस आहे, इथे कापूस आहे. हे बघा, इथं दुसरा वेल आहे आणि त्याला आपण असं मांडव केला आहे. आणि इथं बघा आहे ते टोमॅटोची झाडं लावलेली आहेत. आपण बारा झाडं लावली होती, त्यापैकी पावसामुळं, अतिरिक्त पावसामुळं तीन झाडं मेली आणि नऊ झाडं शिल्लक आहेत. त्यांना पण अशी फुलकळी लागायला लागलेली आहे बघा. आणि मॅक्झिमम नैसर्गिक पद्धतीनं. आणि हो, इथं दाखवायचं राहिलं, आपण पाठीमागं जी पपईची झाडं लावली होती ते बघा आता एवढी झालेली आहेत, त्यांना पण काळोखी छान आहे. आणि इथे आपण हे केलं आहे, दोन दोडक्याचे वेल टोकले होते, तर तुम्हाला त्याचं पण फळ दाखवतो. हे बघा, हे बघा इथं शेंड्याला दोन फळं लागल्यात. हे बघा इथं तिसरं लागलेलं आहे. हे बघा इथं चौथं लागलेलं आहे, असं आहे. आणि इथं हा शेवगा आहे. आणि अजून एक अजून एक सांगायचं आहे की हे बघा, इथल्या ह्या एका वेलासाठी आपण मांडव म्हणजे मांडवावरती आपण इथं चढवणार आहे त्याला वेल. आणि दुसरा हा जो एक वेल आहे दोडक्याचा, त्याला आपण काय केलेलं आहे, हे बघा गवताच्याच काडीची जी येट म्हणतात तशी येट केली होती आणि त्याला आपण आधार म्हणजे आधारासाठी त्याची जी ही याला आपण बाळी म्हणतो, तर ही जी बाळी आहे ती बघा कशी घट्ट पकडलेली आहे. बघा गवताची जी येट केली होती आणि त्याला फक्त वरती जाण्यासाठी आपण आधार दिला होता. तर आपण काय केलं आहे, इथं लिंबाचं झाड आहे, तर लिंबाच्या झाडाचा शेंडा आहे तो इथं आपण तारेलाच गुप गुंपलेला आहे. आणि आपण काय करणार आहे, हा जो